तुम्ही त्या छोट्या मुलीची बातमी बघितली का टीव्हीवरती? आणि त्या मुलाला फाशीची शिक्षा होईल का त्या हैवानाला?
त्याला तर फाशी होणार नाही, कारण तो पैसे देऊन सुटू शकतो. माझ्या मते त्याचे हात पाय तोडायला पाहिजे, त्याचा एक एक अवयव काढायला पाहिजे आणि कोर्टामध्ये न जाता त्याला त्या लोकांच्या हवाले करायला पाहिजे.
आई वडिलांच्या.
हा, आणि समाजाच्या.
समाजाच्या.
कारण कोर्टामध्ये त्या लोकांना न्याय भेटणार नाही.
नाही.
तर फाशी देतील आणि एका सेकंदात त्याचा जीव जाईल.
त्याला पण तडफडून तडफडून मारायला.
त्याला जिवंत ठेवायला पाहिजे. जिवंत ठेवून त्याला मरण यातना असतात ते द्यायला पाहिजे. मग तो जगायला पाहिजे. त्याच्यासमोर त्या मुलीचा फोटो ठेवायला पाहिजे. त्याच्या कपाळावर लिहायला पाहिजे की मी हैवान आहे म्हणून. तर कोणताही पुरुष कोणत्याही मुलीकडे किंवा बाईकडे असं बघणार नाही आणि असं कृत्य करणार नाही आयुष्यामध्ये. आणि हातपाय तोडायला पाहिजे नाही गोष्ट नाही पहिल्यांदा, दोन्ही हातपाय ते पण.
त्याला ते त्याच्या आई, त्या मुलीच्या आईकडेच द्यायला पाहिजे.
लोकांनी हातपाय तोडायला पाहिजे.
लोक हातपाय तोडून त्याला चांगले लटकवून फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे.
फाशी द्यायलाच नको आहे, ते जिवंत ठेवायला पाहिजे माझ्या मते.
त्याला पण कळेल ना.
हम्म.